माझे नाव श्रेया आहे. मी इयत्ता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर केंबळे. आज आपण छोटासा प्रयोग करत आहोत. एखाद्या पदार्थाला उष्णता देऊन होणारे बदल.
त्याच्या अवस्थामध्ये होणारे बदल. तर आपण ह्या छोट्या वाटीत काय घेतल्या?
मेणाचे तुकडे.
मेणाचे तुकडे. कोणती अवस्था आहे ह्या पदार्थाची?
स्थायू.
स्थायू. आता आपण याला उष्णता देऊया मेणबत्तीच्या सहाय्याने.
तुपान आले.
काय झालं मेणाचं?
द्रव.
वितळलं ना?
होय.
म्हणजे स्थायूचा अवस्थांतर कशात झालं?
द्रव.
द्रव. आता हे झालेले द्रव पदार्थ आपण परत थंड पाण्यात ठेवूया. ही वाटी आपण गार पाण्यात ही वाटी ठेवली म्हणजे त्याची उष्णता आता आपण परत काढून घेतोय. उष्णता पदार्थातनं काढून घेतल्यानंतर त्या पदार्थात कोणता बदल होतोय ते आता आपण पाहायचं आहे.
घट्ट व्हायले. बोलू नकोस. थोडं थोडं आता.
वितळलेलं मेण आता परत काय झालं?
घट्ट.
स्थायू झालं ना?
हो.
म्हणजेच एखाद्या पदार्थाला उष्णता दिली की त्याचं स्थायूचं द्रव अवस्थेत रूपांतर होते. परत त्याच्यातली उष्णता काढून घेतली की.